नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर चोवीस सप्टेंबर प्रोममध्ये आप्पी आणि अर्जुन एकमेकाकडे बघत असतात. दिप्या म्हणतो, भांजे मोबाईल पाहिजे होता, म्हणजे दोघांचे फोटोच काढून घेतले असते. बरं चल चल. आता दोघं जातात आणि शेजारी उभा राहतात, पण आप्पी आणि अर्जुनचं अजिबात लक्ष नसतं. आता दिप्या आणि अमोल मोठ्याने हसायला लागतात आणि म्हणतात, काय कलेक्टर मॅडम आणि शेनशाह. आप्पी म्हणते, दिप्या बाजारात तुझा फाजीलपणा. दिप्या म्हणतो, अमोल तुला माहिती आहे का, गावाकडे यांचं असंच चालायचं, शेनशाह नेहमी कलेक्टर मॅडमच्या मागे असायचा. अमोल म्हणतो, हो का मामा? तो आता बरंच काही सांगत असतो. आप्पी म्हणते, दिप्या तुला कामावर नाही जायचं का? आणि अमोल तुला शाळेमध्ये? तुम्ही दोघंजणं का टाइमपास करताय? पण ते दोघं काय पिछा सोडत नाही. आप्पी म्हणते, अर्जुन आपण निघूया का? अर्जुन म्हणतो, हो हो चल. दोघं निघून जातात. अमोल म्हणतो, मामा मा आणि बाबामध्ये किती प्रेम आहे ना, पण ते भांडतात का? आता अर्जुन त्याच्या पहिल्या घरी जातो. तो आता पेटी उघडतो, त्यामध्ये सगळ्या आप्पीच्या आठवणी असतात. आप्पी जेव्हा अभ्यास करत असते तेव्हा अर्जुन तिच्यासाठी डबा घेऊन जातो. एवढंच काय, पण आप्पी येणार म्हणून तो खांब्यावर चढून बसतो. आता दोघांची छान मस्करी चालू असते. अर्जुन हसत म्हणतो, पाण्याचं प्रकरण आप्पीने सगळं गाव आमच्या दारामध्ये आणलं होतं. काही जण म्हशी धुत होतात तर काही जण आंघोळ करत होते. खरंच आप्पे तू डॅसिंग आणि लय बिनधास्त होती आणि ह्या तुझा बिनधास्तपणा मला भावला आणि मी प्रेमात पडलो. आता त्याला आठवतं, एका क्लासवाल्याने आप्पीला काढून दिल्यानंतर तिने अभ्यास करून मिळवलेली स्कॉलरशिप. तो म्हणतो, आप्पे लई धीराची होती, एवढा अपमान झाला पण जिद्दीने कलेक्टर झाली. आणि खरं सांगू का, तुझा मला लई अभिमान वाटतो. पण आप्पे आपण लई लांब गेलो गं, असं कसं झालं? पण आपल्यामध्ये समजूतदारपणा किती होता गं. तू काही न बोलता तुझी प्रत्येक गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचायची. आता कुठे गेला तो? माझ्याबद्दलचा तुझ्या मनातला समजूतदारपणा कुठे गेला? हा समजूतदारपणा फक्त घरच्यांसाठी, बाहेरच्यांसाठी आणि कामाच्या ठिकाणी. माझ्याबद्दल समजूतदारपणा गेला कुठं की पेपर आदळत म्हणतो, मुद्दा मानायचा नाही समजूतदारपणा. गायतोंडे आप्पीला मीटिंगबद्दल सांगत असतात आणि म्हणतात, मॉडर्न स्कूलमध्ये तुम्हाला पाहुणे म्हणून आमंत्रित केलं आहे. आप्पी म्हणते, एक मिनिट, मॉडर्न स्कूल? तर म्हणतो, हो, आपली अमोलची शाळा. त्यांच्या मुख्याध्यापकांचा फोन आला होता, पण मी अजून काहीच सांगितलं नाही. आप्पी म्हणते, बरं झालं तुम्ही काहीच सांगितलं नाही, कारण मी तिकडे गेस्ट म्हणून नाही जाणार. गायतोंडे म्हणतात, पण का मॅडम? ती म्हणते, गायतोंडे आपल्याच मुलाच्या शाळेमध्ये असं गेस्ट म्हणून जाणं मला नाही आवडत आणि मग त्याचे परिणाम पण वेगळे होतात. माझ्या पदामुळे अमोलला स्पेशल ट्रीटमेंट मिळावी असं मला तरी नाही वाटत.
गायतोंडे म्हणतात, मला वाटलंच तुमच्या मनामध्ये असा नक्कीच विचार येणार. ती म्हणते, गायतोंडे मला अमोलची वाढ आहे ना, सर्वसामान्य विद्यार्थ्यांची जशी वाढ होती ना तशीच करायची आहे. ते म्हणतात, मॅडम मला अगदी पटतं. अवघड परिस्थितीमधून माणूस जेव्हा काही मिळवतं ना तेव्हा त्याला त्याची किंमत असते. आणि अमोलला स्वतःसाठीच काहीतरी करावं लागेल, नाही तो करेलच याची मला खात्री आहे. तो हुशार आहे. आपी हसून म्हणते, हो. तो म्हणतो, अजून एक मॅडम, तुम्हाला कन्या शाळेमध्ये दुपारी आमंत्रित केले. आपी म्हणते, गायतोंडे हे पहिले का नाही सांगितलं, तिथे मी जाणार. गायतोंडे म्हणतात, पहिले अमोलच्या स्कूलचं आलं ना म्हणून म्हटलं. आपी म्हणते, तिथे मी जाणार असं तुम्हाला वाटलं. आता ते दोघं पण एकदम हसायला लागतात. बापू आणि कदम पावसाच्या गप्पा मारत असतात. तेवढ्यात रुपाली येते आणि हसून म्हणते, काय कसल्या गप्पा चालल्या तेवढ्या? बापू म्हणतात, अहो रुपाली आम्ही कसल्या गप्पा मारणार, हेच शेतीवाडीवर. रुपाली म्हणते, शेती म्हणजे मामंजीचा आवडता विषय. बापू म्हणतात, हो पण रुपाली तुमचं काही काम होतं का आमच्याकडे? नाही म्हणजे अचानक काम सोडून मध्येच आलात म्हणून विचारलं. रुपाली म्हणते, तुमच्याशी बोलायचं होतं म्हणून आले. नाही म्हणजे मला हे सांगायचं होतं की अपर्णाला सध्याला कामाचा खूप लोड आहे आणि साहजिकच आहे ना, ती अख्खा जिल्हा सांभाळते. म्हणून मला काय वाटतं, सकाळचे सगळ्यांचे डब्बे मी करावे आणि एवढंच काय, संध्याकाळी आपण अमोलला पण फिरायला घेऊन जाऊया, त्याला मस्त पाणीपुरी भेळ सगळंच खाऊ घालूया. बापू म्हणतात, रुपाली पण तो आत्ताच आजारातून उठला, त्याला काही खाऊ घालायचं असेल तर आप्पीला विचारावं लागेल, नाही म्हणजे त्याच्या पथ्य पाण्याचा तिलाच माहिती आहे ना. रुपाली म्हणते, का मला नाही माहिती का, मी त्याची कुणीच नाही का? आणि बापू आपण पण अमोलचे कुणीतरी लागतोच ना, आणि आपण त्याचा काय वाईट विचार करणार आहे का? बापू म्हणतात, तसं नाही रुपाली, डॉक्टरच्या सांगण्यावरून आप्पीने त्याचा एक दिनक्रम ठरवला आहे, त्यामध्ये आपण कसं काय बदल करायचा आणि जे काय करायचं ते आप्पी अर्जुन करतीलच की. रुपाली म्हणते, आपण काय अमोलचा वाईट विचार करणार आहे का? कदम म्हणतात, रुपाली हे बघ, मला जास्त काय बोलायचं नाही, पण आपण अमोलचे कुणीतरी लागतो याची जाणीव तू सतत ठेवली का? हा प्रश्न तुझाच तुला विचार की एकदा. आता रुपालीची बोलतीच बंद होते. बापू म्हणतात, रुपाली तुम्ही त्रास नका करून घेऊ, अमोलसाठी काय पाहिजे काय नको हे आप्या ठरवेल की, तुम्ही निर्धास्त राहा. आता रुपाली बेडरूममध्ये जाते आणि फ्लॉवरपॉट पाडते आणि दात खात म्हणते, काय चाललं हे घरात, काय चाललं? मला मान्य आहे माझं चुकलं म्हणून माझं काहीच ऐकून घ्यायचं नाही का? अपर्णा करेल ते सगळं चालतं सगळं, पण अमोलच्या भल्यासाठी मी काही करायचं म्हटलं की यांना त्याचा दिनक्रम आठवतो. मी कुणीच लागत नाही का अमोलची? कुणीच लागत नाही, मी नसेल त्याची आई, पण काकी तर आहे ना. हां?
काकी म्हणून त्याच्यावर माझा काही अधिकार आहे की नाही? पदर झटकत म्हणते, आता मी करणार, मला जे जे पाहिजे ना ते सगळं करणार. बघतेच आता मला कोण अडवतंय. अमोलच्या डब्यापासून ते खेळापर्यंत सगळं मीच बघणार आणि फक्त मीच बघणार. अमोलचे मित्र शाळेबाहेर म्हणतात, सिम्बा तू पहिल्यासारखं का नाही खेळत? अमोल म्हणतो, मी आजारी होतो ना. तेवढ्यात त्या मुलांचे बाबा येतात आणि ते निघून जातात. संकल्प मागून येतो आणि अमोलचे डोळे झाकतो. अमोल म्हणतो, मामा. आता संकल्प मोठ्याने हसायला लागतो. अमोल म्हणतो, माणिक काका. संकल्प म्हणतो, हो माणिक काका, माझा हसू तुझ्या लक्षात आहे की? अमोल हात करत म्हणतो, मी फ्रेंड्सला कधीच विसरत नाही. तो म्हणतो, अरे वा, मी पण माझ्या दोस्तांना आणि दुश्मनाला कधीच विसरत नाही. अमोल म्हणतो, काय? तो म्हणतो, माझं पण तुमच्यासारखंच आहे, मी माझ्या फ्रेंड्सला कधीच विसरत नाही. अमोल म्हणतो, काका तुम्ही इथं काय आलात? तर तो मी इथून चाललो होतो, तेवढ्यात तुम्ही दिसले आणि तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला बघितलं की मला माझ्या बाळाची आठवण येते. अमोल म्हणतो, thank you काका, पण तुमचं माझ्याकडं काही काम होतं का? संकल्प म्हणतो, हो छोटंसं काम होतं. तुमची आई अपर्णा माने पुण्याच्या कलेक्टर आहेत ना? काल तुमची आई आली होती हॉस्पिटलला, ती डॉक्टरला विचारत होती आमच्या अमोलला काय होतं म्हणून. अमोल म्हणतो, मी तर एकदम ओके आहे ना. तर तो तुम्ही ओके आहेत, पण ती तुमची आई आहे ना, आणि आईला मुलांची काळजी असते. तुमच्यासारखीच माझी आई माझी खूप काळजी करायची. अमोल म्हणतो, मा अजून काय म्हणत होती? तर तो तुमची आई म्हणत होती, जर अमोलला अजून काही त्रास होत असेल तर मी कामावर जायचं थांबवते. अमोल म्हणतो, काय? तर तो तुम्हाला जरी त्रास झाला ना, मा बाबांना काहीच सांगायचं नाही. जर मला कळालं तुम्हाला त्रास होतो तर त्या कामावर जायचं बंद करतील. तुम्हाला चालेल का ते? अमोल म्हणतो, नाही काका, माझ्या माने काम केलंच पाहिजे. तेवढे त्याची बस येते. तो म्हणतो, काका माझी बस आली, मी जातो आ. संकल्प म्हणतो, आपे दोन आठवड्यामध्ये तुझं पोरगं मरणाच्या दारात असल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.